करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अवघ्या देशामध्ये आज अभिमानाचं वातावरण आहे आणि त्याला कारण आहे Operation Sindoor. काल पहाटेला भारतीय सैन्यानं भारताच्या वायुदलाच्या विमानानं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून तब्बल नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यामुळे देशभरात समाधान व्यक्त होतंय. ही कारवाई आता पुढे आणखी सुरू राहणार का? पाकिस्तान या सगळ्याला कसं उत्तर देणार? असे अनेक प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. देशभरामध्ये मॉकड्रिल सुरू आहेत, कारण परिस्थिती जर पुढे वाढली किंवा जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर सर्वसामान्य नागरिकांनी काय करावं याचंही प्रशिक्षण देशभरातल्या विविध ठिकाणी आज दिलं जाते. मात्र यामुळे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होतात आणि प्रामुख्यानं ते प्रश्नांचा रोख असा आहे की याचं पुढे काय होईल, ही कारवाई इथेच संपेल का, भारताकडून आणखीन काही कारवाई केली जाईल का आणि पाकिस्तानकडून या कारवाईला काय उत्तर देईल. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा याचे मोठे परिणाम सध्या दिसायला सुरुवात झालेले आहेत. देशभरामध्ये सुद्धा नागरिकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या संदर्भात चर्चा करायची आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत निवृत्त air marshal Shirish Dev sir. Dev sir नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आणि बॉर्डरलेस वर्ल्डचे संस्थापक अधिक कदम आत्ता आपल्या सोबत आहेत. अधिकजी, पुन्हा एकदा स्वागत करेक्ट कार्यक्रममध्ये.
नमस्ते.
अधिकजींच्या मागे जो फोटोमध्ये काश्मीर दिसतोय तोच काश्मीर कायम आम्हाला तसाच बघण्याची हौस आहे, सगळ्या देशाला तो तसाच हवाय. पण आता मात्र अधिकजी काश्मीरचे रंग पूर्णपणे बदललेले आहेत. काल रात्री काल मध्यरात्री जो स्ट्राईक झाला त्यानंतर आत्ताची तिथली काय परिस्थिती आहे?
पहिली गोष्ट म्हणजे आपलं अभिनंदन की आपण हा एक मोठी ऍक्टिव्हिटी आपण मागच्या बारा तासामध्ये आपण हे करू शकतो.
हो.
आणि असं म्हणजे असं आहे की हे नंतर म्हणजे काल रात्री एक नंतर जी जे काही पाकिस्तानमध्ये जे काही हल्ले त्याच्यानंतर च्या लष्कराकडनं एस्पेशली पाकिस्तानकडनं तिकडनं काही रिटॅलिएशन ऍक्टिव्हिटी झालेली आहे ऑलरेडी.
हम्म हम्म
पुंछ, रजौरी, अखनूर, कुपवाडामध्ये, because आम्ही मॅक्सिमम काम चालू आहे. आमचे आमच्या आहेत ज्या अनाथ मुली आहेत त्यांचे भाऊ राहतात, तर त्यांचे काही मुलं भावांची डेथही झाली ऍक्च्युली.
ओ
आणि हा म्हणजे एका मुलीच्या भावा झाली. पण it is मी सध्या कारगिल आणि मध्ये बेसिकली आहे, कारण हाच पार्ट आहे की जर काही एस्केलेट तर आमच्याकडची मेडिकल टीम जी आहे अवेलेबल असायला पाहिजे.
हम्म
आणि Working you know mostly all the Kupwara, Akhnoor सेक्टरमध्ये सुद्धा आता आपली टीम काम.
हम्म.
सगळ्यात आता हे असं आहे की ह्या पार्ट केला म्हणजे डेफिनेटली म्हणजे एक मोठी अचिव्हमेंट हे भारताच्या हवाई दलाने हा एक मोठा मोठी ऍक्ट केलेली आहे आणि ती भारताच्या नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि आपण कुठे ना कुठे पहलगामला जी घटना घडली त्याचा त्याचा एक रिस्पॉन्स द्यायचा होता, तो दिला, पण त्याचा रिटॅलिएशन सुद्धा काल पाकिस्तानकडनं आल्याने बरीच लोकांची डेथ झाली सेक्टरमध्ये, आता बरीच डेथ झाली.
हम्म. हम्म.
सो मला माहिती नाही की हा हे पुढे कसं होणार आहे.
हम्म.
म्हणजे एकाने सुरुवात केली, दुसरा ज्यांनी सुरुवात केली तोच थांबणार. I don't know की हे पुढे कसं आलं, पण येस, बी रेडी, आपला देश रेडी असला पाहिजे. लष्कराने तिन्ही दलांनी ऍक्टिव्हिटी करणार आहेत किंवा त्यांनी जे काही डिसिजन घेतले तर सगळ्या देशाने त्यांच्यावर उभं राहायला पाहिजे.
हम्म.
Definitely we have to be there, we should everyone should be there.
No doubt.
आणि डेफिनेटली काश्मीर काल.
अधिकजी मला वाटतं इंटेरियर भागामध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला आवाज त्यांचा पोहोचत नाही. अधिकजी, मी पुन्हा तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. देव सर, आता अधिकजींनी जो शब्द वापरला, रिटॅलिएटरी ऍक्शन पाकिस्तानकडनं सुरू झालेली आहे, भारताच्या काही नागरिकांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे, सगळ्यांच्या मनामध्ये हीच भीती आहे. आणि तुम्हाला हा प्रश्न स्पेसिफिकली विचारण्याचं कारण म्हणजे काल जी कारवाई झाली त्याच्यामध्ये हवाई दलाचा सगळ्यात मोठा सहभाग होता आणि पाकिस्तानकडनं जे ऍक्शन होईल त्याच्यामध्ये सुद्धा हवाई दलच खूप मोठ्या प्रमाणावर वापरलं जाईल, वापरलं जातंय असं दिसतं. आत्ताच्या घडीला हवाई दलासाठी कोणती मोठी आव्हानं असतील आणि पाकिस्तानकडनं उत्तर प्रत्युत्तर दिलं जाण्याची जी शक्यता आहे त्या दृष्टीनं हवाई दलाला कसं प्रिपेअर असायला हवं?
आता मी रिटायर झालो आहे आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की हे हवाई दलाला चांगलंच कळतंय की आपण कशी प्रिपरेशन करावी याच्याकरता.
हम्म.
ओके, या हवाई दलाने जी कारवाई केली आहे, it is very professional work that they have shown, and to use a English phrase, they are not even worked up a sweat while you know taking out these targets in Pakistan.
हम्म. हम्म.
तर I have full confidence की हा कार्यक्रम जो सुरू झाला आहे तो अजून बंद नाही होणार आहे, तो कार्यक्रम चालूच राहील आणि कोणालाच कसलीही भीती असू नये.
हम्म. हो. हम्म.
आणि if there are some casualties among civilians because of cross border firing, then it is to be expected that या ज्या लोकांना काहीच पर्वा नाही आहे, जे लोक म्हणजे त्यांचा जो आर्मी चीफ आहे तो पर्सनली रिस्पॉन्सिबल आहे पहलगाम करता.
हम्म. हम्म.
आता अशा लोकांकडून तुमची काय अपेक्षा आहे की will they worry about civilians on the border area?
हम्म.
They will not worry about civilians on the border area. Okay, आणि I it is my personal judgment, okay, I could be wrong, uh, that uh, things are about to get uh, rather hot for Pakistan. You've seen a change in their tune. You see their uh, defense minister who wanted to destroy the world in case uh, Pakistan's existence comes into question. Mm. Okay, you see him now? Okay, he is talking like a भीगी बिल्ली जैसे बात कर रहा है. <laughs> Okay, if India ref- if India refrains, we will wrap it up. Okay, India doesn't have to refrain. Mm. Okay, India will do what it wants. Okay, have you seen uh, our Prime Minister get excited? Have you seen our Defense Minister get excited? Okay, they are being good politicians, statesmen. Uh, they know that uh, it's a truant state. Okay, it's a rogue state, and they have to be taught a lesson, and that they're doing very effectively. So uh, I don't, I, and I, uh, my uh, understanding is as yet, uh, our people, our, our Prime Minister, our Defense Minister, uh, they haven't concluded uh, this operation. Okay, I maybe they will, this kind of a decision will come and uh, they must be applying their mind to it. पण मला असं वाटतंय की पाकिस्तान अजून त्याला आपल्याला धडा शिकवायचाच आहे आणि असा धडा शिकवायचा आहे की हे नंतर मध्ये कधीच करणार नाहीत.
पण आता तुम्ही मगाशी जे सांगत होतात त्यातली एक चिंतेची बाब म्हणजे पाकिस्तानमधली सध्याची अवस्था, मग ती राजकीय परिस्थितीची असेल त्यांच्या किंवा आर्थिक परिस्थितीची असेल, ती सगळीच इतकी अनागोंदीची आहे की अशा अनागोंदी असलेला शेजार आपल्या बाजूला असणं हाच आपल्यासाठी एक डोकेदुखी आहे. आणि त्यात त्या शेजाऱ्याने आगळीक केल्यानंतर त्याचा कान धरावा लागतो, तो आपण धरल्यावर मग तो पुन्हा एकदा पेटून उठतो आणि काहीतरी करू लागतो. हे थांबवायचं कसं? तुम्ही मला म्हणालात की त्यांची कायमची खोड जिरवली पाहिजे, पण ती जिरवायची कशी? जर कायमची खोड जिरवायची असेल तर काय तुम्हाला मार्ग दिसतात म्हणजे यांची खोड कायमची एकदाची जिरेल?
अहो, तुम्ही बघा ना, what has been happening over the years. Okay, if you have a weak government, ते त्यांचे लोक मुंबईत येतात. ओके, एकशे one sixty five people are killed, okay, many more are injured, and you do nothing.
हम्म
मग त्यांना वाटतं की this is the way to bleed India.
हम्म
किती अटॅक झाले? The first time it happened was after Pulwama, after, you know, when we did the first surgical strike, uh, Uri, after Uri, then Pulwama, we did Balakot, and now we are doing this. So this, they can't afford to do it. कारण हे जेव्हा जेव्हा हे इकडे ब्लास्ट करतात, इकडे you know इकडे येऊन देखील इनोसंट सिव्हिलियन्स, तितकी त्यांच्या आर्मीची प्रतिमा तिकडे त्यांना त्यांची इमेज लोकांना छान वाटते की बघा आपण काय करतोय.
तर तिकडे जसं terrorism is an instrument of state policy in Pakistan.
हम्म.
If we, if they engineer blast here, if they come and, you know, kill innocents here, it is seen as a proper operation.
हम्म. हम्म. Yeah.
Now, uh, this kind of people, they will, they will only listen to force.
पण सर, बालाकोटचा एअर स्ट्राईक पण तुम्ही बघितला होता, बालाकोटचा एअर स्ट्राईक पण देशानं बघितला, फार जुनी घटना नाहीये ती, आणि आत्ताचा ऑपरेशन सिंदूरचा स्ट्राईक आपण पाहिला.
लातों के भूत बातों से नहीं मानते, you understand that? हो
तुम्हाला डिफरन्सेस काय दिसतात या दोन मध्ये?
हो हो अहो, सगळ्यात मोठा difference, we have gone across the I B. That was Balakot का जो स्ट्राईक हुआ था, वो हमने अपने टेरिटरी पे, अपने ऑक्युपाइड टेरिटरी पे स्ट्राईक किया था.
पीओके मध्ये केला होता.
पीओके मध्ये केला होता तो strike. Here we have gone across the international border.
हम्म.
We have gone across the international border. We have struck targets that are in Punjab, in Muridke and Bahawalpur.
हम्म.
So this, this, the decision itself, okay, tells Pakistan that, you know, now nobody is safe anywhere.
हम्म.
Tomorrow, if there is somebody in Karachi who is creating problem for us, we will hammer him there. If somebody is in Peshawar, we can reach Peshawar and we'll, you know, sort him out there.
हम्म. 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 हम्म.
So that is the biggest difference. That here we have crossed the I B because they crossed a red line. We warned them, and like every responsible state, okay, we have had a calibrated approach.
हम्म.
We struck only one target. We told them, please don't do this. Okay, and our intentions then were very clear that we are not engaging across the I B, we are going in our own territory, that is Pakistani occupied Kashmir, and we are taking out the terrorist camp there. Now, हे जे पहलगाममध्ये जे झालं आणि we have very clear evidence that one single person is responsible, आणि तो आहे त्यांचा army chief who talks like a terrorist himself.
हम्म. हो.
So we had to teach them a lesson.
हम्म.
They thought that, you know, uh, they are, they are safe in Muridke and Bahawalpur because in Muridke and Bahawalpur it is across the I B and India will not come there. Sadly mistaken.
त्यामुळे हा सगळ्यात मोठा फरक होता की इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करून भारत गेलेला आहे, कारण या अगोदर असं काही झालं नव्हतं. आणि बालाकोट स्ट्राईक नंतर त्यामुळेच कदाचित पाकिस्तान जितका बिथरला नव्हता तितका आत्ता बिथरल्यासारखं जाणवतंय. अधिक कदमजी, पण जम्मू काश्मीरमधली जी ही परिस्थिती आहे ती दुहेरी संकटाची असणार आहे, कारण बॉर्डर जवळ असल्यामुळं बॉर्डरच्या माध्यमातून येणारं जे संकट असेल किंवा बॉर्डरच्या माध्यमातून जो तणाव येणार आहे तो तर असणारच आहे, पण शिवाय जे दहशतवादी जे आतमध्ये असतील ते आणखीन सक्रिय होतील, त्यांचा एक मोठा धोका असणार आहे. या दुहेरी आव्हानामध्ये पाकिस्तानच्या जनतेला काय वाटतंय आता? घाबरलेल्या मनस्थितीमध्ये आहेत की त्यांच्यासाठी ठीक आहे, आम्हाला माहित आहे ही परिस्थिती कशी हाताळायची?
हे बेसिकली काश्मीरची जनता, मी पाकिस्तानबद्दल सांगू नाही शकणार.
हो, हम्म
Basically I am talking about Kashmiri लोक जे आहेत, डेफिनेट पहलगाम अटॅक.
तुमचा आवाज आवाज पोहोचत नाही माझ्यापर्यंत. एक आपण शेवटचा ट्राय करून बघूया. अधिकजी, आवाज येतोय माझा? नाही नाही नाही, अधिकजींपर्यंत आवाज जात नाहीये. ठीक आहे, मी पुन्हा एकदा देवसरांकडे जाते. सर, आज ना हे सगळं झाल्यानंतर म्हणजे रात्रीचा हा अटॅक झाला, एक वाजताच्या सुमारास अटॅक झाला, तर एअर स्ट्राईक झाले, पंचवीस एक मिनिटांचा सगळा खेळ होता, त्यानंतर आपली विमानं सगळी परत आली. लगेचच एक प्रेस कॉन्फरन्स झाली नाही, पण एक पत्रक काढण्यात आलं ज्यामध्ये अशा प्रकारची कारवाई झाली याची माहिती देण्यात आली. आणि या संपूर्ण स्ट्राईकला दहा तास होण्याच्या अगोदरच एक मोठी पत्रकार परिषद घेतली गेली आणि ती भारतासाठीच नव्हती, फक्त जगभराला सांगितलं गेलं की आम्ही काय केलंय. हा जो विश्वास आत्ता दिसतोय भारतामध्ये, भारतीय यंत्रणांमध्ये, किंवा जे प्रिसाईज पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते आम्ही तुम्हाला सांगतोय आणि कुठल्याही पद्धतीनं आम्ही एस्कलेटरी ऍक्शन घेत नाही, हे भारतानं जे ठणकावून सांगितलेलं आहे, ही स्ट्रॅटेजी करेक्ट वर्क करते असं वाटतंय?
ही strategy, any responsible state will have this strategy.
Correct.
People, decision makers, politicians, prime minister, defense minister, you know, uh, external affairs minister.
Hmm
This is how responsible states act when they are provoked, when they are gravely provoked.
should behave. Hmm
आपण असं आपण असं म्हटलंय का की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, जर पाकिस्तानी काय केलं तर त्यांच्यावर न्यूक्लिअर वेपन टाकून त्यांचा खात्मा करून टाकू?
hmm
Have you said something like this? तो मूर्ख माणूस असा म्हणतो की जर तुम्ही पाकिस्तानला काही कराल, जर आम्हाला जास्त प्रॉब्लेम होतील तर आम्ही पूर्ण जग डिस्ट्रॉय करू.
hmm
So whom are you comparing with? This is this is standard behavior for any responsible state.
any responsible nation. वाटतं सरांचाही आवाज.
After repeatedly making it clear that we will not be able to bear the cost that we have to pay when you attack us like this, the cowards that come and they kill innocents, we really can't handle it. Okay, it's okay in Pakistan. Pakistan मध्ये काय आहे की you can get suicide bombers for you know maybe five thousand rupees you pay, you will get two three suicide bombers. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या लोकांना खायला काही अन्न नाही आहे, ओके, इलेक्ट्रिसिटी नाही आहे, पाणी नाही आहे आणि त्याच्यातून तुम्ही पाणी पण बंद करून टाकलं, ओके, आणि काही रोजगार नाही आहे, ओके, तर becoming a suicide bomber in Pakistan is just another profession. आता ह्या देशाचं ॲटिट्यूड आणि ह्या देशाचं you know या देशाची स्टेट्समॅनशिप तुम्ही आपल्या देशाकरता कशाला कम्पेअर करताय? ओके, त्या ह्या देशामध्ये
No, it's not about comparing the statesmanship. There cannot be any comparison, as you have already said. त्यामुळे तो ती तुलना करण्याचा काही प्रश्नच येत नाही. प्रश्न असा आहे की बालाकोटची जर तुलना केली आपण, आपण आधीचा जो स्ट्राईक बघितलेला आहे त्याच्यानंतर भारत आता अत्यंत ठाम वाटतोय.
ॲब्सोल्युटली,
म्हणजे जे काही आम्ही करतोय ते आम्हाला माहित आहे आणि आम्ही जगाला सांगू शकतो, आम्ही वाट पाहणार नाही सांगण्याची.
बिलकुल, अगदी exactly, you you use that word. अगदी ठामपणे आपण ही ऍक्शन घेतली आहे. We are very convinced that this is a fair response to what was done in Pahalgam.
आणि त्या नावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं की देशवासियांच्या भावना ज्या शब्दाबरोबर सगळ्यात जास्त जोडल्या जातील, एरवी अशा ऑपरेशन्सना सैन्याच्या दृष्टीने समर्पक असतील अशी नावं दिली जातात, पण यावेळेस देशवासियांच्या भावना जोडल्या जातील असं नाव दिलं गेलं.
अगदी सुंदर, अगदी सुंदर नाव आहे त्याचं. Yes yes very much, very much. Okay, आणि I I couldn't agree with you more.
हम्म
अगदी ऍप्ट नाव आहे ते, you know Operation Sindoor.
मला आज सकाळी ती पत्रकार परिषद पाहताना आपल्या दोन आर्मी ऑफिसर्स उत्तर देताना बघून इतकं भारी वाटत होतं. अख्ख्या म्हणजे आम्ही न्यूजरूम मधनं जेव्हा ती पत्रकार परिषद पाहत होतो तर आपल्या तरुण महिला अधिकारी जेव्हा उत्तर देत होत्या आणि पाकिस्तान सारख्या देशाला उत्तर द्यायचं असेल, म्हणजे ज्या महिलांना ज्या नवऱ्यांना त्यांच्या समोर गोळी झाडताना तुम्ही म्हटलं जा जाऊन तुमच्या सरकारला सांगा, त्याच देशातल्या दोन महिला ठामपणे जेव्हा उत्तर देत होत्या पाकिस्तानला, ते बघताना आज प्रत्येकाला अभिमान वाटला.
खरंच. आणि बघा ना कसं आपल्या देशामध्ये कसं आहे, एक आहे सोफिया कुरेशी आणि दुसरी आहे व्योमिका सिंग. ओके, एअरफोर्सची आणि आर्मीची, Colonel Qureshi and Wing Commander Vyomika Singh. Okay, I think that choice also was you know very apt.
Very
हे जे आपले ज्या मुलींनी, ज्या ऑफिसर्सनी येऊन जे लेडी ऑफिसर्सनी येऊन जे एक्सप्लेन केलं, okay, and they very articulate and they measured with their words and they explained very beautifully what has happened.
म्हणजे असं म्हणायला हवं की आपला फक्त एअर स्ट्राईक ऍप नव्हता, तर त्या एअर स्ट्राईकच्या नंतरचा जो नेरेटिव्ह आपण सांगितला, आपली बाजू जी आपण सांगितली, त्याची योजना सुद्धा अत्यंत ऍप्ट, तो नेरेटिव्ह सुद्धा करेक्ट सेट केला गेला होता.
नाही बिलकुल. आपण मराठीत म्हणतो ना, करेक्ट कार्यक्रम केला, तसंच झालं त्यांचं.
<laughs> आपण ज्या कार्यक्रमामध्ये बोलतोय त्याचं नावही करेक्ट कार्यक्रम आहे, त्यामुळे पाकिस्तानचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. जेवढं दुःख पाकिस्तानला एअर स्ट्राईकने झालं नसेल त्यापेक्षा कैक पटीनं दुःख भारतानं ज्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे त्या पद्धतीनं नक्की झालेलं असणार आहे. आणि हीच भारताची खासियत आहे. आम्ही जे करणार ते संयतपणे करू, विचारपूर्वक करू.
हो,
उगाचच युद्ध छेडण्याचा आमचा स्वभाव नाहीये, पण विनाकारण जर आमच्या नागरिकांना लक्ष्य केलं तर तुम्हाला माफ करू हेही शक्य होणार नाहीये.
येस येस, बिलकुल.
हे भारतानं आजच्या एअर स्ट्राईकच्या निमित्तानं दाखवून दिलं. अर्थात ही परिस्थिती इथेच संपतीये की ही आणखीन एस्कलेट होते, त्याचे काय परिणाम होतील हे आपल्या सगळ्यांना दिसेलच. आणि सर, त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी आणि अर्थात तुमचं या क्षेत्रामधलं ज्ञानाच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्याकडे येत राहू. आज आमच्याशी जोडले गेलात आणि ही सगळी माहिती दिली त्याबद्दल देव सर खूप खूप धन्यवाद.